आज रोजी औसा पोलीस स्टेशनला धाराशिव जिल्ह्यातील ढोकी पोलीस स्टेशन येथून झिरोने FIR transfer करण्यात आली होती. त्या FIRच्या आधारावर औसा पोलीस स्टेशन या ठिकाणी कायम गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याच्या फिर्यादीच्या अनुषंगानं सदरची जी फिर्यादी आहे ती अल्पवयीन मुलगी असून ती असे औसा पोलीस स्टेशन अंतर्गत सेवालय बालगृह हसेगाव या ठिकाणी 2000 जुलै 2023 ते जुलै 2025 या कालावधीमध्ये वास्तव्यास असताना त्या ठिकाणी तिच्यावर जे काही अतिप्रसंग झाला आणि त्या अतिप्रसंगाच्या अनुषंगानं त्याचबरोबर त्या अतिप्रसंग तिने त्या ठिकाणी त्या संस्थेच्या जे काही संचालक आहेत त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतरसुद्धा त्यांनी ते प्रकरण त्या ठिकाणी पुढं येऊ न देता त्याचबरोबर तिच्यावर जो काही अत्याचार झाला त्या अनुषंगानं इतर त्या ठिकाणचे जे काही कर्मचाऱ्यांनी जे सहाय्य केलं त्या अनुषंगानं औसा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये BNSचे विविध कलमं त्याचबरोबर पॉस्को ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्यामध्ये प्रथमदर्शनी 5 आरोपी त्याचबरोबर सदर अल्पवयीन मुलीच्या दवाखान्यामध्ये गर्भपात करण्यात आला त्या ठिकाणच्या डॉक्टरांच्या विरोधात त्या ठिकाणी फिर्याद देण्यात आलेली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, तपास सुरू करण्यात आलेला असून यामध्ये जे आरोपी आहेत त्या त्या आरोपींपैकी आता आपण चौकशीसाठी 4 आरोपी जे आहेत ते पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेले असून चौकशी चालू आहे आणि चौकशीअंती पुढील कार्यवाही त्या ठिकाणी केली जाणार आहे. सध्या या गुन्ह्याच्या अनुषंगानं त्या संस्थेचे सेवालय बालगृह जे आहे हसेगाव तर त्या ठिकाणचे रवी बापटले, रचना बापटले यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्याचबरोबर पूजा वाघमारे यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्याचबरोबर जो चौथा आरोपी आहे अमित महामुनी, तर यालासुद्धा तो लातूरपासून बाहेर होता, तर त्या ठिकाणी त्याला ट्रेस करून त्या ठिकाणच्या पोलिसांची मदत घेऊन त्यालासुद्धा आता घेऊन येण्याची कार्यवाही सुरू आहे. आणि त्या व्यतिरिक्त इतर जे आरोपी आहेत तर ते तपासामध्ये जसे जसे निष्पन्न होतील त्याप्रमाणे कारवाई केली.